हाय हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर गणपतीच्या गर्दीमुळे आम्हाला काही दो एक हप्ता झाला व्हिडिओ काढण्यासाठी वेळच भेटला नाही आणि कपड्यांची खूप गर्दी आणि घरात पण आवरायचं, त्यामुळे एक हप्त्यापासून आमचे काही व्हिडिओच आलेले नाही आहेत. तर बघू उद्यापासून स्टार्ट करू व्हिडिओ टाकायचं. तर आत्ता वाजले आहेत रात्रीचे अकरा, तरी पण अजून दुकान उघडं आहे. घरी जाऊन जेवण बनवायचं आहे आणि जेवायचं आहे आणि मग झोपायचं कधी, परत सकाळी उठायचं आणि परत सकाळची कामं आणि दुकान. तर आमच्या परिसरातील सर्व दुकानं बंद झालेली आहेत, फक्त माझं शॉप उघडं आहे. मी पण जाईन अर्ध्या तासामध्ये. ट्रेनमधनं माणसं उतरलेली आहेत आणि आता घरी चालले आहेत कामावरनं आलेली. तर हे बघा, काही मला उघडं दिसत नाही. तर सर्व बंद झालेलं आहे, पूर्ण सामसूम झालेलं आहे. फक्त मी एकटीच आहे आणि इकडे आमच्या बाजूला सलून आहे. तर सलूनमध्ये पण गिरायक आहे त्यांना, त्याच्यामुळं त्यांचं पण दुकान उघडं आहे. तर घरी जाताना बघू, आहे अजून अर्धा तास, म्हणजे साडे अकरा वाजता असं जायचं आहे घरी. मला काही भीती वगैरे काही वाटत नाही, कारण का इथली मला सवय आहे, त्याच्यामुळे काही भीती वाटायचं कारण नाही. आपलं आवरलेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण पसारा पडलेला आहे. आणि आता मी गेल्यानंतर उंदीर इथे येतील वस्तीला, मग रात्रभर राहतात, पण उंदीर जरी पण असले तरी घाण करून ठेवतात, पण काही कपडे वगैरे खात नाही, त्यामुळे काही भीती वाटत नाही. आणि डेली पूर्ण उंदराच्या लेंड्या वगैरे लघवी वगैरे केलेली असते. सकाळी फक्त साफसफाई करायला लागते, मग कपडे वगैरे काही कुरतडत नाही. आणि हे बघा, सर्व बंद झालेलं आहे वातावरण. इकडचं सलून वगैरे पण बंद झालेलं आहे. इकडं मेडिकल हॉस्पिटल वगैरे सर्व बंद झालेलं आहे आणि आता आपला पण दुकान बंद करून आपण पण जाऊया. आपल्या दुकानाला दोन दरवाजे आहेत, इकडनं पण एक आहे आणि इकडनं पण एक आहे, त्याच्यामुळे काही गरम वगैरे होण्याची काही भीती नाही. हे बघा, माझ्या सोबतीला कोण आहे, एक माझे ओळखीचे कुत्रे आहेत आणि हे माझी वफादारी करत आहेत. हे बघा इथं, हे बघा हे दोन आहेत. आता जोपर्यंत मी इथं आहे ना तोपर्यंतच ते इथे थांबणार आहेत. इथे पण एक काळा आहे आणि मी दुकान बंद करून गेले का ते पण इथून निघून जातील. इथं रात्री ते पण घाबरतात. तर हे बघा कसे छानपैकी जोपर्यंत मी आहे तोपर्यंत असतात ते, कारण का त्यांना पण भीती वाटते इथं. तर आता बंद करून झालेला आहे आणि आता रस्त्याने चाललेलो आहोत. हे बघा कोणच नाहीये. घर काय आपल्या इथून लांब नाही, पाच मिनिटाच्या अंतरावर आहे, त्याच्यामुळं काही एवढं हे नाही. घरी जाऊन जेवण बघू काय आहे का नाही, नाहीतर मग बनवायचं त्यानंतर जेवायचं. आता तर इकडनं मी दुसऱ्या रस्त्याने चाललेले आहे, जे दिवसभर कामं केलेली आहेत. तर आमच्या दुकानात एक मावशी काम करते, बटन साड्यांना फॉल वगैरे लावण्याचं, तर त्यांच्याकडे ते द्यायचे आहेत. नाही खूप अंधारातून जायचं आहे, मी दिसत पण नाही आणि पायाखाली पण काही दिसत नाही आहे, फक्त माझे दात दिसत आहेत. इथं पण त्यांना कामं देऊन मग मी घरी जाणार आहे. त्या इथे त्या वस्तीमध्ये राहतात, चाळीमध्ये. मावशींना कामं वगैरे देऊन आता आपण निघालेलो आहोत. आता जायचं आहे घरी. कुत्रे भरपूर आहेत तिकडे, पण सर्व कुत्रे ओळखतात मला, त्यामुळे काही भुंकण्याचा वगैरे प्रश्न नाही. दहा तेरा अकरा तेराची कसर आलेली आहे. तर चला, हे बघा कोणी दिसत नाहीये. इथं मंदिर आहे देवीचं. आता आपण जवळ आलेलो आहोत.
हो, झोप पण आली आहे आता. आता घरी गेल्यानंतर दोन तीन कार्टून बघायचे गोष्टी आणि थोडंसं जेवायचं. जेवायला पण भूक नाही लागत राहत आता, जेवण पण जात नाही. आणि तसं झोपायचं, परत साडेचार वाजता सकाळी उठायचं. आणि आपली काय कामं आहेत ती आता आवरायची. आता आलेलो आहोत आपल्या, आपण राहतो तिथे. लोकांची झोपायची तयारी, काही लोक झोपून गेलेली आहेत तर काही आहेत अजून. दरवाजा ओपन करून घरात घुसलेला, लाईट वगैरे चालूच होती. लॉक आणि पिशवी ठेवूया चक्कीवरती. घरी आज मी एकटीच आहे, मुलं पण आमची गणपतीला गावाला गेलेली आहेत. पहिले डोर बंद करूया. आणि आत्ता आपल्या देवाला अगोदर आता आपल्या देवाची देवपूजा का वगैरे करायची आहे, त्यानंतर पुढचं काही. बसलेलो आहोत जेवायला. आवर आवरून झाल्यानंतर हातपाय धुवून ये. बघा जेवायला काय आहे, बेसन भात, चपाती, तळलेली मिरची आणि मिरचीचा खडगा खरडा सॉरी. तर आता जेवायचं आहे. आता खाली पण बसायची हिंमत नाही, सोफ्यावरतीच बसूया. तर गुड नाईट सर्वांना. तर चला बाय. बेसन मला खूप आवडतं, त्याच्यामुळं मी बेसन बनवलं आहे.